नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक गंभीर घटना घडलेली आहे आणि ही घटना ही भारतामध्ये जे काही होतंय त्याच्याशी जोडून बघण्याची गरज आहे. आफ्रिकेमधला देश घाना इथे एक मोठा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये त्यांच्या वायुदलाच्या विमानात हेलिकॉप्टरमधून त्यांचे संरक्षण मंत्री, त्यांचे पर्यावरण मंत्री, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, डेप्युटी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे तिघे आणि अन्य पाच जण त्या हेलिकॉप्टरमधून उडत होते. अत्यंत समर्थ आणि तरबेज असा पायलट होता त्या हेलिकॉप्टरवरती, परंतु अक्रा ह्या त्यांच्या शहरामधून उड्डाण केलं हेलिकॉप्टरनी आणि नंतर शांत नावाचा एक प्रदेश आहे तिकडे, नाव पण बघा काय ते, सगळा ग्रामीण भाग आहे, त्या ग्रामीण भागामध्ये हे हेलिकॉप्टर पोहोचलेलं होतं आणि तेव्हा ते कोसळलं आणि सर्व प्रवासी मारले गेल्याची कन्फर्म बातमी आहे. एकाच हेलिकॉप्टरमध्ये संरक्षण मंत्री होते, पर्यावरण मंत्री होते आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांचे सहाय्यक होते. दुसरा मोठा योगायोग असा की याच हेलिकॉप्टरमधून घानाचे अध्यक्षही प्रवास करणार होते. आयत्या वेळेला कुठल्या तरी एका समारंभासाठी मागे थांबण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि ते वाचले. बाल बाल बचावले म्हणतात आपण, तशी परिस्थिती, तशी परिस्थिती. म्हणाल की अशा पद्धतीचे ऍक्सिडेंट तर अनेक होतात हो. आमच्याकडे पण आमचे नाही का सीडीएस जनरल रावत मारले गेले, त्यांच्या पत्नी सकट मारले गेलेले होते. त्यावरती प्रश्नचिन्ह आहेत की नाही कोणास ठाऊक, पण घानामधला हा जो अपघात आहे त्या अपघाताने अनेक स्मृती स्मृतींना उजाळा मिळाला. हा घाना हा जो देश आहे ना तो आपल्याला विसरता येणार नाही. तिथले जे पहिले पंतप्रधान होते क्वामे निक्रुमा, सत्तावन्न साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर निक्रुमांच्या लक्षात आलं की हे सगळे जे कोलोनायझर्स म्हणजे वसाहतवादी राष्ट्र जे आहेत त्यांच्यापासून स्वातंत्र्य मिळालं खरं, परंतु आपल्या देशाचं स्वतंत्र असं गुप्तहेर खातं असायला पाहिजे, अन्यथा हे लोक आपल्याला पुन्हा एकदा गिळंकृत करतील. आणि म्हणून ते गुप्तहेर खातं जे आहे ते कसं असावं, त्याची शिस्त कशी असावी ह्याचा विचार करताना निक्रुमांनी भारताशी संपर्क साधला आणि भारताने त्यांना त्यावेळी मदत पाठवलेली होती. त्यांचं गुप्तहेर खातं, त्याची स्थापना, त्याचे सगळी प्रोसिजर्स आणि त्याच्यामध्ये काय करा काय करू नका ह्या सगळा प्रकल्प जवळजवळ काही वर्ष चाललेला होता. त्याच्यासाठी आपले अत्यंत कर्तव्य दक्ष आणि निष्णात असे अधिकारी संकरन नायर हे घानामध्ये त्या काळामध्ये तीन वर्ष जवळजवळ राहून आलेले होते. हा सगळा इतिहास आहे. तो घाना जो आहे त्या घानाला पंतप्रधान मोदी पुण्यापुऱ्या एक महिन्यापूर्वी गेले होते. मला वाटतं दोन किंवा तीन जुलै अशी तारीख असेल. आणि मोदींचं प्रचंड स्वागत झालेलं होतं घानामध्ये. त्यांच्या संसदेमधलं कामकाज बघण्यासाठी निरीक्षक म्हणून त्यांना आमंत्रण दिलेलं होतं. त्या दिवशी संसदेमध्ये घानाचे अनेक संसद सदस्य हे घानाचा पारंपरिक ड्रेस घालून आलेले होते, तसेच काही जण तर भारतीय पेहरावामध्ये आलेले होते. इतकंच नाही तर सध्याचे त्यांचे जे प्रेसिडेंट आहेत महामा, त्यांनी मोदींचा घानाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मान केलेला होता. तेव्हा ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारत आणि घाना यांनी एक सहकार्याचं नवं युग तयार केलं, जे निक्रुमांपासून सुरू झालेलं होतं आपण म्हणू. आजच्या घडीला डिफेन्स आणि मायनिंग ह्या क्षेत्रांमध्ये भारत आणि घाना यांनी एकत्र यायचं ठरवलं. मायनिंग म्हणजे खनिज उत्खनन जे असतं ते सगळी खनिज बाहेर काढायची, त्याचं प्रोसेसिंग करायचं वगैरे एक स्वतंत्र इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये, आणि संरक्षण या दोन क्षेत्रामध्ये दोघांच्या सहकार्यामुळे जगभरामध्ये भुवया उंचावल्या गेलेल्या आहेत. त्याचं कारण वेगळं आहे, कारण संपूर्ण तुम्ही जगामध्ये बघाल तर दक्षिणेकडचे सगळे जे देश आहेत विषुववृत्ताच्या खालचे, त्या सगळ्या देशांमध्ये तुम्हाला गरिबी आढळली, कारण सगळी साधन संपत्ती त्यांच्याकडे, पण लुटून नेणारे देश वसले उत्तरेमध्ये. तेव्हा या ग्लोबल साऊथला, जागतिक दृष्ट्या दक्षिणेकडे असलेले हे जे सगळे देश आहेत त्यांना एकत्र आणायचा सर्वात मोठा प्रकल्प मोदींनी हातामध्ये घेतलेला आहे. आणि म्हणून हे सगळे मोठे देश जे आहेत ते हडबडून गेलेले आहेत. आता सुद्धा मोदी जेव्हा घानामध्ये पोहोचले, घानामध्ये अनेक खनिज आहेत आणि सोन्याचा अजूनही खूप मोठा साठा त्यांच्याकडे आहे. हा साठा सगळा लुटून नेत होते हे उत्तरेकडचे लोक, आणि मग त्यांना तर अंधाधुंदच पाहिजे असते. अनागोंदी कारभार जेवढा असेल तेवढ्या त्यांना बेकायदेशीररित्या खाणकाम करता येतं आणि त्या खाणकामामधून मिळालेली खनिज लुटून नेता येतात. काही माणसं गब्बर होतात, पण बहुतांशी जनता ही दारिद्र्याच्या विळख्यामध्ये पडून राहते. ह्या परिस्थितीमधून जर का बाहेर पडायचं असेल तर मदतीचा हात पाहिजे. तो मदतीच्या हातासाठी घाना आज भारताकडे बघतो. मोदींनी तो करार केला, अनेकांशी करार, तो संपूर्ण त्यांचा दौरा जो आहे तो दुर्मिळ खनिजांशी रिलेटेड होता असं आपण, मी त्याच्यावर कदाचित व्हिडिओ केला असेल.
अशा घानामध्ये हा अपघात होणं हा योगायोग नाही, हा केवळ तांत्रिकी काहीतरी बिघाड आहे, अमुक तमुक चौकशी जरूर होईल आणि त्याचे निष्कर्ष सुद्धा येतील, पण या घटनेमधून भारताला फार मोठा इशारा दिला गेलेला आहे असं मला वाटतं. आणि हे मीच एकटी बोलते आहे असं नाहीये. आज कालच डोनाल्ड ट्रम्प यांनी सहा ऑगस्ट त्यांनी जाहीर केलं की भारतावरती एकूण पन्नास टक्के कर लावला जाईल, म्हणजे जोखट ठेवलेला आहे तुमच्या मानेवरती, आणि कदाचित ते आणखी वाढवतील अशी त्यांनी धमकी दिलेली आपल्याला दिसते. आणि हे सगळं कशासाठी, तर रशियाकडून तेल खरेदी करू नका, किंबहुना त्या तेल खरेदीपेक्षा सुद्धा मोठी गोष्ट जी आहे ती रशियाशी तुम्ही संरक्षण सामग्री खरेदी करण्याचे करार करू नका, हा इशारा देण्यासाठी म्हणून आपल्यावरती कर लादले गेलेले आहेत. त्यांना झुगारून आज आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल मॉस्कोमध्ये पोहोचलेले आहेत. त्या बाजूला कालच्या मी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता ज्याच्यात मोदींनी आवाहन केलं स्वदेशीचा स्वीकार करा, अंगीकार करा म्हणून. आठवत असेल तुम्हाला त्यावर मी की ही वेळ का आलेली आहे, आगामी संकटाची चाहूल मोदींना लागली म्हणून त्यांनी आपल्याला इशारा दिलाय. ह्या विषयावरती मी व्हिडिओ केलेला होता. आज तीन दिवसांनी कालच परत बोलत असताना मोदींनी सांगितलं की पन्नास टक्के कराचा भुर्दंड मी का भोगतोय, तर या देशातल्या शेतकऱ्याचं संरक्षण करण्यासाठी म्हणून मी भाजी पणाला लावलेली आहे. मी त्यांना या क्षेत्रात घुसू देणार नाही, कारण दहा कोटी शेतकरी हे कायमचे दारिद्र्यात ढकलले जातील याची मला खात्री आहे. छातीचा कोट करून पंतप्रधान आज उभे आहेत आणि वार त्यांच्यावरती होत आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. ह्याचे ह्याची किंमत वैयक्तिकरित्या मला जबर किंमत मोजावी लागेल, हे भाषण मोदी उगाच करत नाहीये, लक्षात येईल तुमच्या. वैयक्तिक किंमत म्हणजे काय? वैयक्तिकरित्या त्यांची सत्ता जाणं, मला नाही वाटत ती किंमत मोदी आज सांगतायत. ते सांगतायत ती किंमत आहे ती जीवानिशी जबर किंमत मोजण्याची आहे आणि त्याचा इशारा हा आज आपल्याला घानामधून मिळालेला आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा भारत जी पावलं टाकतो आहे ती पावलं कोणाच्या तरी मुळावर येणारी आहेत आणि म्हणून या एजन्सी ज्या आहेत त्या कुठल्याही थराला जाऊ शकतात. मोदींच्या संरक्षणामध्ये वाढ होण्याची गरज आहे. आपल्या संरक्षण यंत्रणा, या सुरक्षा यंत्रणा या तरबेज आहेत, निष्णात आहेत, सतत सावध असतात, पण तरी सुद्धा अत्यंत बिकट काळ पुढे आलेला आहे असा इशारा मोदींनी यापूर्वी फक्त डिमॉनिटायझेशन नंतर दिलेला होता असं मला आठवतं. म्हणजे सोळा नंतर नऊ वर्षांनी पुन्हा एकदा मोदी इतकं निर्वाणीचं बोलतायत तेव्हा केवढं मोठं भीषण संकट आपण ओलांडतो आहोत याचा विचार करा.
सोबत राहण्याची गरज आहे, कारण पंतप्रधान तुमच्या माझ्यासाठी लढत आहेत, तुमच्या माझ्यासाठी लढत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करतो. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. सहकार्य असंच राहू द्या. बस.